नमस्कार मंडळी, तुमच्या आवडत्या Marathi Kitchen Queenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची शान हॉटेलसारखा पण घरगुती चविष्ट झणझणीत मटण रस्सा. हा रस्सा इतका टेस्टी लागतो की भात असो किंवा भाकरी, ताट साफ होणार हे नक्की. या रेसिपीत आपण वापरणार आहोत भाजलेल्या कांदा खोबऱ्याचा खास मसाला, ज्यामुळे तुमच्या रश्श्याला येणार आहे परफेक्ट चव, रंग आणि सुगंध. तर मस्त असा झणझणीत कटाचा रस्सा आपण आज बनवलाय. खूप जास्त कटसुद्धा नाही आहे बघा, तेल कमी वापरलंय आपण आणि खूप जास्त तेलकट न होता मस्त असा आपण रस्सा बनवलाय. तर चला मग याची पटापट रेसिपी बघून घेऊया. त्यासाठी बघा हळद आणि मीठ भांड्यामध्ये घेतलं होतं, त्यामध्ये मटण घातलंय, एक चमचा मसाला घातलेला आहे आणि दोन चमचे आपण इथं दही घातलंय. हे सगळं मिश्रण आपण चांगलं एकत्र करायचं आहे आणि मटणाला लावून ठेवायचं आहे. मटण आपण मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मटण जेवढं आपण छान मॅरिनेट करू ना तेवढी छान आपल्या मटण शिजतं पण आणि आपल्या रश्श्याला सुद्धा मस्त अशी चवसुद्धा लागते बरं का. आता आपण हे सगळं अर्ध्या ते पाऊण तासासाठी बाजूला ठेवणार आहे आणि त्यानंतर मस्त अशी याला आपण फोडणी द्यायची आहे. मटणाला सगळ्या आपण लावलेला आहे मसाला, आता याला आपण बाजूला ठेवून देऊया. ह्यासाठी बघा आपण मसाला काय वापरणार आहे. मोठा एक कांदा घेतलाय, टोमॅटो, एवढं खोबरं घेतलंय, लसूण आणि कोथिंबीर आणि एक, एक इंच आल्याचा तुकडा आहे, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आहेत. मोठा हातामध्ये एक मावेल ना एवढा कांदा घेतला होता, मोठा टोमॅटो घेतलाय आणि कमी आपण खोबरं वापरलेलं आहे, कारण पित्त वगैरे किंवा जास्त हे होऊ नये आपल्याला जळजळ वगैरे, म्हणून खोबरं कमी वापरले. आता याच्यामध्ये बघा दीड चमचा जिरं भाजून घेतले, जिरं बाजूला घेतलं आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेतलाय. कांद्याला तेल घातलं ना की मस्त मग चांगला कांदा याच्यामध्ये परतला जातो, त्यामुळे थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये घालायचं, खूप जास्त तेल नाही घालायचं. आणि आता चांगला कांदा परतला की मग आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. कांद्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आणि नंतर मग आपण टोमॅटो घातलाय. टोमॅटोसुद्धा चांगला शिजेपर्यंत परतवत राहायचं, लगेच काढायचं नाही, चांगला शिजेपर्यंत परतवायचं. आपण जेव्हा फोडणी देणार ना पुन्हा मसाल्याची रश्श्याला, त्यावेळी खूप जास्त वेळ आपण मसाला त्यामध्ये भाजायचा नाही आहे, परतायचा नाही आहे, त्यामुळे इथंच आता आपण जास्त वेळ परतवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीरसुद्धा घातली आणि चांगलं मिक्स करून घेतले. कमीत कमी मसाल्यामध्ये ना आपण मस्त अशा मटणाचा रस्सा बनवणार आहे. इथं खूप जास्त आपण मसाले वापरलेले नाहीत आणि आम्ही जी चटणी खातो ना त्यामध्ये सगळे मसाले असल्यामुळे आम्ही गरम मसाले वगैरे वापरत नाही. आता हा मसाला आपण थंड होऊ द्यायचा आहे. आधी खोबरं आणि जिरं वाटून घेतलं, नंतर मग तो मसाला वाटला आणि एकदम बारीक आपण मसाला करून घेतला आहे. आता आपण फोडणी करूया मटणाची. आपल्याला आता ते शिजवायला हवं आहे. आधी दोन चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये एक अर्धा छोटा कांदा घातलाय आणि तो चांगला परतवला. नंतर मग आपण हे मटण घालून घेतले, मॅरिनेट करायला ठेवलं होतं आपण ते, आणि याला आता चांगलं परतवून घ्यायचं आहे. मीठ आपण त्यामध्ये आधीच टाकलं होतं ना, त्याच्यामुळे काय होईल आता चांगलं त्याला पाणी सुटायला लागेल. आता याला चांगलं दोन मिनटं परतवलं ना की मग त्याचे पाणी सुटायची प्रोसेस सुरू होणार आहे. लगेच आपण याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. आता आपण इकडं परतवतोय ना तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करण्यासाठी एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि मग आपलं हे परतवून झालं की तेच गरम पाणी आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चांगलं परतवलं की मग आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे छान असं त्याला पाणी सुटेल. मस्तपैकी पाणी सुटेपर्यंत आपण झाकण लावायचे आणि छानपैकी का नाही याला पाणी सुटायला लागले. आता आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालू शकतोय. बघा खाली त्याचं दिसते का पाणी, एकदम ओलसर झालंय मटण आणि चांगलं पाणी सुटायला लागलं याला. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी जे आपण करून घेतलं होतं ते घालू शकतोय. किती तुम्हाला हवंय ते अंदाजाने घाला. तुम्ही हे मटण कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकताय, कुकरमध्ये सुद्धा अशीच प्रोसेस करा आणि पातेल्यात करणार असाल तर असंच करा, छान टेस्ट लागते या रश्श्याला. तुम्हाला जितकं रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही इथं पाणी घालून घ्या, म्हणजे खूप जास्त हवा असेल तर जरा मोठं पातेलं घेऊन त्याच्यामध्ये घालून घ्या पाणी. मला आता थोडं मी कमीच करणार आहे, त्याच्यामुळे मी फक्त तांब्यावर पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता चांगलं शिजलं मटण आपलं. एका पातेल्यामध्ये पळीवर मी तेल घातलं आणि तो राहिलेला अर्धा कांदा ह्याच्यामध्ये घालून घेतला. कांदा चांगला परतवायचा आहे, गोल्डन कलर होईपर्यंत परतवणार आहे कांदा. आणि त्यानंतर आमची जी चटणी असते ना ती चटणी याच्यामध्ये घालणार आहे. आम्ही हे वर्षभराचा हा मसाला करून ठेवतो, ह्याच्यामध्ये खडे मसाले, गरम मसाले सगळं काही ह्याच्यामध्ये असतं, त्याच्यामुळे कुठल्याही मसाल्यात वरून खडे मसाले वगैरे किंवा लाल तिखट आम्ही वापरत नाही. त्यामुळे काय होतं, एक नंबर अशी चव या रश्श्याला लागते. आणि कोल्हापूर, सातार ह्या भागामध्ये का नाही अशा प्रकारच्या चटण्या वर्षभराचा मसाला हा करून ठेवलेला असतो आणि एक नंबर टेस्ट लागते. नॉनव्हेज असो किंवा व्हेज, कुठलीही भाजी असू द्या, एक नंबर लागते खायला. आपण हा मसाला घालून घेतला याच्यामध्ये, तो दोन मिनटं परतवलाय. खूप जास्त वेळ परतवत बसायची गरज नाही. आपण जेव्हा मसाला भाजून घेतला होता ना तेव्हा चांगला त्याला भाजून घेतलाय परतवून, त्यामुळे आता आपण जास्त मसाला परतवत बसायची आपल्याला गरज नाहीये. मस्त असा याला कलर सुद्धा आलेला आहे आणि आपली ग्रेव्ही बघा कशी छान दिसते. एक नंबर बारीक करून घ्यायचा मसाला म्हणजे मस्त रस्सा होतो याचा, एक सारखा होतो. आणि खूप जास्त घट्ट रस्सा आमच्याकडे आवडत नाही, थोडा पातळच लागतो, म्हणजे काय होतं प्यायलासुद्धा बरं लागतो. हं, मीठ घालायचं अंदाजानं आणि काहीही याच्यामध्ये गरम मसाला किंवा तुमचा मटण मसाला वगैरे अजिबात वापरलेला नाही आहे. मस्त असं उकळून द्यायचं आहे दहा पंधरा मिनटं आणि आपला रस्सा तयार आहे. आणि बघू शकताय त्याचा कलर, त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. भाकरी असलो किंवा भात असो, एक नंबर लागणार म्हणजे लागणारच या रश्श्याबरोबर. आणि रश्श्याला मसाल्यांची नाही, मस्त मटणाची टेस्ट लागली पाहिजे, त्यामुळे आपण खूप कमी मसाले याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि तुम्ही कलर बघू शकताय, एक नंबर कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप जास्त तेलकटसुद्धा आपला रस्सा झालेला नाही आहे, खूप जास्त काळपट तवंग असतो तसासुद्धा आलेला नाही. मस्त असा रस्सा आपला तयार. काय मग मंडळी, जमलाय की नाही बेत? आणि जर आवडला असला ना तुम्हाला हा रस्सा बघून तुमच्या पण तोंडाला जर पाणी सुटलं असेल तर पटापट तुम्ही आज तर संडे आहे म्हटल्यावर तुम्ही हा रस्सा बनवलाच पाहिजे. आणि ह्या पद्धतीने एकदा बनवलात ना तर मग मला कमेंट करून सांगायचं बरं का की तुमचा रस्सा कसा झाला होता. आमच्या घरी तर धुरळाच पाडलाय, तुमच्या घरी कसे खातात ना ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण मस्त मस्त अशा घरगुती पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि तुम्ही त्या पटापट करायच्यासुद्धा.